नमस्कार सर, tiger group मध्ये.
हां, नमस्कार. बोला ना, कोण बोलतंय दादा?
अं, मी लातूरवरून गिरी महाराज बोलतो सर.
गिरी महाराज. हां, बोला ना महाराज.
अं, सर अं, तब्येत माझी बरोबर नाही. एका माणसानं पैसे देतो म्हणून घेऊन गेले मुलीच्या लग्नाला.
बरं, कोणाकडून?
माझ्याकडून नेले सर पन्नास हजार रुपये.
बरं बरं, तुमच्याकडनं.
आता वर्ष वर्ष झाला तर पैशाचं नाव काढणार, फोन उचलणार. आर्थिक परिस्थिती मी बी भिक्षा मागून खातोय, जवळ बसलेला होता.
अच्छा अच्छा, म्हणजे मला सांगा, तुम्ही कीर्तनकार महाराज आहेत की कुठले महाराज?
नाही सर, आम्ही डवरी आहे, भिक्षा मागून खातोय.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. मग तुमच्या बाजूला बसलेला का तो व्यक्ती?
नाही सर.
तुम्ही आताच तर बोलले.
नाही, माझ्याजवळ नाही कोणी सुद्धा.
नाही नाही, ते पन्नास हजार कसे दिले असं बोलतोय मी.
ते त्यांना काम होतं म्हणून घेऊन गेलं सर, येऊन माझ्याजवळ बसून. हं. आता दोन तीन वर्ष झालं सर पैसे घेऊन जाऊन. गावाकडे गेलं तर बी मला बोलत नाही, काही नाही, बायकोलाच बोलायला होतंय.
अच्छा अच्छा.
ते बाया बाया माणसाला का बोलाव, थोडं कुठं आहे ताई का नाही म्हणलं का, देताव की घेताव की म्हणले. आता परवा गावाकडे गेल्यावर गावावर बी नाही तर ते बाहेर पुण्याला करून खावलाले. माझी आर्थिक परिस्थिती बघून मला उगं दोन दोन हजार तर द्यायला सांगा सर.
बरं ठीक आहे महाराज, मला सांगा तुम्ही कुठल्या गावचे प्रॉपर?
निलंगा तालुका येते सर माझा.
निलंगा तालुका. आणि तो समोरचा व्यक्ती?
ते मुखेड तालुक्यातलं आहे.
मुदखेड का मुखेड?
मुखेड, नांदेड जिल्ह्यातलं.
नांदेड जिल्ह्यातला का? बरं, या अगोदर परिचय वगैरे तुमचा होता का?
हा होता सर, ते घानगापूरला आम्ही असताना महाराज लोक सगळे.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यानं ड्रायव्हिंग करत करत येत होता, ते घेऊन गेला माझ्याकडून.
बरं, पेमेंट कसं कॅश दिले का तुम्ही का ऑनलाईन मारले?
नाही, कॅश दिले सर, पावती आहे माझ्यापाशी, एकाच्या हातावर दिले मी बी ज्वेलरीवाल्यापाशी.
अच्छा असं का?
हम्म.
बरं, तुमचं नाव काय बोलले?
गिरी महाराज, गिरी दिगंबर बब्रुवान.
गिरी महाराज बोलले तर ओळखेल ना तो तुम्हाला?
हा ओळखेतच सर.
बरं ठीक आहे, मला त्यांचं नाव सांगा समोरच्या व्यक्तीचं.
बळीराम पवार.
बलराम पवार.
हा, बळीराम पवार.
बलिराम पवार का?
हम्म. नंबर आहे सर, मला सेंड करता येत नाही, देऊ का तुम्हाला?
हां, मग डायरेक्ट सांगा ना मला त्यांचा नंबर.
हा, शहाण्णव
शहाण्णव
त्र्याहत्तर
त्र्याहत्तर
तेवीस त्रेसष्ट
तेवीस त्रेसष्ट
बासष्ट.
बासष्ट. हे महाराज कसं असते, तुम्ही जे माणुसकीच्या नात्याने दिलं ना, हम्म, ते काम झाल्यावरती मग ते तसंच करतात.
हो सर.
नाही सर, एवढा धोका द्यायला योग्य वाटणार ना मला. कोणी बी नाही सर, मी ब्रह्मचारी आहे. आपल्याला आधार वाटतंय कुठे बी कुणाला बी टाइम येते म्हणून. आता लातूरमध्ये एका पोराला बांधू घातल तर तर मी माझ्या मठावर तुमच्यासारखे मोठे लोक येतात तर त्याला त्याच्यामध्ये होऊन काढून दिला तर तो का त्यानंच माझ्या अंगावर आले आणि परवा लातूरमध्ये काम करते ते मुलगा.
अच्छा अच्छा, ठीक आहे महाराज. मी पण काय मोठा नाही, मी पण सर्वसामान्य शेतकऱ्याचाच मुलगा आहे. आता तुम्ही ज्या प्रकारे मला फोन केला, तुम्हीच नाही भरपूर लोक फोन करतात.
हं. नाही मान्य आहे सर.
हम्म, हम्म. आपण गरीब श्रीमंत हे बघून करत नाही हा काम. चालेल महाराज, मी बोलतो त्यांच्यासोबत. कॉल कोण उचलते? मिस्टर मिसेस उचलते का त्यांची?
नाही नाही, त्यांनाच उचलताय सर.
चालेल चालेल, काय हरकत नाही. बोलतोय मी तुम्हाला कॉल बॅक करतो हा महाराज.
हो सर, नमस्कार, धन्यवाद सर.
हम्म. हम्म, हम्म. तब्येतीची काळजी घ्या या अगोदर. हम्म.
हो सर, कधी फोन लावला तर उचलता का सर?
हो हो, उचलतोय ना.
बरं बरं, केव्हा लावू? उद्या उद्या लावू सर तुम्हाला?
मी कॉल बॅक करतोय आता, त्या व्यक्तीसोबत बोलतोय मी. हम्म, हम्म.
हां हां, बोला.
हम्म, चालेल चालेल, कॉल बॅक करतोय हा तुम्हाला महाराज.
हां, नमस्कार.
हम्म. हॅलो.
हॅलो.
बलिराम पवार का?
हा बोला.
मी विशाल गुजर बोलतोय, tiger group Maharashtra.
हा.
विशाल गुजर बोलतोय, tiger group Maharashtra.
हा सर बोला.
ते ब गिरी महाराजचा काय विषय दादा?
हा.
गिरी महाराज काय विषय बोललो?
हा. काय दादा?
गिरी महाराज यांना ओळखताय का तुम्ही? तुम्हाला काहीतरी पन्नास हजार दिलेले ना?
हा. हो ना.
हा, मग काय विषय दादा नेमकं त्यांचं? खूप त्यांची तब्येत पण डाऊन आहे, वरून तुम्ही काय पैसे रिटर्न करत नाही, कॉल उचलत नाही.
हा हा. नाही केलो दादा, काही राहिले आता. मला बी मुलीचं लग्न केलं, थोडस कर्ज झाले म्हणून मी इकडे मुंबईला आलो कामाला.
बरं, मुंबईला आहेत. मी पण मुंबईवरूनच बोलतोय. मुंबईमध्ये कुठे आहेत तुम्ही?
हे तर अंधेरीमध्ये आहे दादा.
अंधेरीमध्ये.
हो हो.
अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही.
हा.
पण मी काय बोलतोय, ते महाराजांची तब्येत खूप डाऊन आहे.
नाही नाही, ते ठेवत नाही दादा, मी ठेवत नाही. मी थोडंसं आता कर्जबाजारी झाल्यामुळे इकडे गाव सोडून आलोय. थोडं थोडं करून करून टाकतो मी, काही टेन्शन नाही.
अच्छा, पण मी काय बोलतोय त्यांना हजार पंधराशे काय नाही, पण त्यांना देत जा.
हा.
त्यांची पण तब्येत खूप झाली, त्यांचं पण कोण नाही.
हो हो.
आणि ते महाराज जे आहेत ते काही आपल्यासारखं कामधंदा करत नाही.
हो दादा. नाही, मला माहिती आहे हो.
भिक्षा वगैरे मागून ते पोट भरतात.
मला माहिती आहे दादा, मला माहिती आहे.
वरून त्यांनी तुम्हाला पन्नास हजार दिले म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, विचार करा ना.
हा हा. नाही नाही, मला माहिती आहे. मी काय त्याचे पैसे ठेवत नाही. थोडंसं अडचण आली, त्याला पण माहित आहे, त्या महाराजांना पण. थोडंसं कर्जबाजारी झाल्यामुळं मुलीचं लग्न केलं, बाकी लई झाल्यामुळं मी इकडं गाव सोडून आलो, दुसरं काही नाही. आणि ते माझ्याकडे ट्रक वगैरे होते, थोडंसं भानगडीमध्ये ट्रक पण कारखान्यात गेले, त्याच्यात रिवर्स आले, त्याच्यामुळे राहिले त्यांचे पैसे, त्याचे ठेवणार नाही पैसे मी.
बर बर बर. हे बघा दादा, आता तुम्ही बोलता कर्ज कर्ज बाजार झालो, तुम्हीच ना या जगात प्रत्येक माणसाच्या आयुष्यात संघर्ष हे लिहिलेलंच असतंय.
हा.
कोणी कर्ज बाजारी असतंय तो कोणी यशाच्या शिखरावर चढत असतोय, बरोबर?
हो दादा. हा.
पण जी परिस्थिती येते ना आयुष्यामध्ये त्याला सामोरं जाण्याचं धाडस ठेवायचं.
बरोबर. हा.
हं? मी काय बोलतोय हां.
हो, आता कसं झालं दादा माहिती आहे का, माझ्याकडे ऊसाचं ट्रक पण होतं, कार पण होती, महाराजाला माहिती आहे. पण आता थोडंसं माणसाने थोडं गदारी केल्यामुळं माझी ट्रक पण गेली, कार पण गेली. आता मी लई हे झाल्यामुळं काम करतोय आता, बिगारी काम करतोय आता.
ठीक आहे, काय हरकत नाही. मी तुम्हाला काय बोललो, पण मी काय बोलतोय
हा, तरी पण मी महाराजाचे पैसे ठेवणार नाही दादा, थोडं थोडं का होईना माझ्या हिशोबाने मी काढेल.
बरं, कधीपर्यंत दे देऊन जाल त्यांचे पैसे?
दादा मी आता लागलोय कामावरती, जसं जसं येईल तसं तसं जमा करतो मी, त्याचं काही टेन्शन नाही.
बरं, मी काय बोलतोय तुम्हाला महाराष्ट्रात नाही कुठे पण मदत लागली ना बिंदास हाच माझा नंबर आहे, बिंदास कॉल करा.
हा.
तुम्हाला एका कॉलवरती तुमचं मॅटर सॉल्व्ह करू.
हो दादा.
पण ते महाराज जे आहेत त्यांचा विषय सॉल्व्ह करा.
हो हो, ते करतो दादा मी, त्याचे पैसे ठेवत नाही बरं.
हा.
त्यांनी मला लई अडचणीमध्ये दिलेत पैसे, मी पैसे ठेवत नाही त्यांचे.
एक मिनिट, त्या महाराजांसोबत पण बोला, कारण का तुमच्यासोबत बोलणं होत नाही, म्हणजे कसं त्यांच्या पण बरं वाटेल त्यांना.
हा. हा हा.
हां, एक मिनिट हा.
हो हो.